नमस्कार, आज मी तुमच्यासाठी छान अशी उकडलेली लिंबू मिरचीची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर ही मिरची बनवायला अतिशय सोपी आणि अगदी झटपट अशी फक्त पाचच मिनिटात बनवून तयार होते आणि कुठलेही मसाले न वापरता अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीतली मस्त उकडलेली लिंबू मिरचीची रेसिपी आहे. आणि तोंडी लावण्यासाठी जर का तुम्हाला काही बनवायचं असेल तर ही झटपट अशी लिंबू मिरची तुम्ही बनवू शकतात. तर त्याकरिता इथे मी घेतलेले अडीचशे ग्रॅम आहे ना मस्त तिखटवाली मिरची. तर अशा पद्धतीने स्वच्छ आपल्याला मिरच्या धुवून घ्यायच्या आहेत. तर एक लिंबू घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने एका लिंबाचे मी इथं आठ फोडी करून घेतलेल्या आहेत आणि एक एक लिंबाचा मी इथं रस काढून घेतलेला आहे. तर इथं मी दोन लिंबाचा वापर करणार आहे. तर अडीचशे ग्रॅम मिरचीसाठी इथे ना मी एक लिंबाच्या फोडी आणि एका लिंबाचा रस करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या मिरच्या आहे ना मधून आपल्याला काय करायचं आहे, ह्या मिरचींना चिरा द्यायचा आहे. तर दोन तुकडे करायचे नाही, अशा पद्धतीने एका साईडनेच आपल्याला ह्या मिरचीचा आहे ना चिरा करून घ्यायचा आहे. तर मिरची घेताना आपल्याला तुम्हाला ज्या प पद्धतीची तुम्हाला आवडत असेल म्हणजे कमी तिखटवाली तर तीसुद्धा तुम्ही इथे ना वापरू शकतात. तर मी इथं तिखटवाली मिरची घेतलेली आहे, कारण की इथे ना आपण लिंबू वापरणार आहे, त्याच्यामुळे ना जो काही मिरचीचा तिखटपणा असतो ना तर तो कमी होतो. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला सर्व काही ज्या काही मिरच्या आहेत ना त्या अशा चिरून घ्यायच्या आहेत. आणि ही लिंबू मिरची बनवताना आपल्याला कुठलेही जास्तीचे मसाले किंवा काही टाकायची गरज लागत नाही. एवढ्या सा साहित्यामध्ये सुद्धा छान अशी अगदी पाचच मिनिटात आपली ही जी काही लिंबू मिरची ती बनवून तयार होते. तर इथं मी सगळ्या मिरच्या ना छान अशा मस्त चिरून घेतलेल्या आहेत. तर अगदी थोडंसंच मी इथं तेल टाकून घेतलेलं आहे, फक्त अर्धा चमचा मी तेलाचा वापर करणार आहे. आणि तेल व्यवस्थित असं छान मस्त गरम झालं की याच्यामध्ये ना मी एक चमचाभर मोहरी टाकून घेणार आहे. तर मोहरीने छान असं मस्त आपल्या ह्या मिरचींना आहे ना चव येते, त्याच्यामुळे ना एक चमचाभर आपल्याला इथं मोहरी टाकून घ्यायची. छान अशी मस्त तेलात तळतळायला लागली की लगेच जे आपण मिरच्या चिरून घेतल्या होत्या ना ते याच्यामध्ये टाकून घेणार. आता मध्यम गॅसवर आपल्याला ह्या मिरच्या ना छान अशा मस्त ह्या तेलामध्ये ना परतवून घ्यायच्या आहेत. म्हणजे जो मिरचींचा जो काही कच्चेपणा आहे ना तो निघून जातो आणि चवीला अजून जास्त आपल्या ह्या मिरच्या छान अशा लागतात. तर हे बघा थोडेसे डागं पडूस तोपर्यंत आपल्याला ह्या तेलामध्ये एखाद्या मिनिटभर परतवून घ्यायचे आहेत. तर आता याच्या ह्या मिरच्या परतत असतानाच मी इथं मिठाचा वापर करणार आहे. जेवढं आपल्या ह्या मिरचींना मीठ लागेल ना तेवढं आता मी एकदाच टाकून घेणार आहे. म्हणजे आपलं हे जे काही मीठ आहे ना ते मिरच्यांमध्ये छान असं मुरलं जातं. ह्या मिरचीचा जो काही तिखटपणा आहे तो थोडासा कमी होतो. तर अशा पद्धतीने छान मी असे हे मीठ सगळ्या मिरचींना लागेल असं परतवून घेतलेलं आहे.
आणि हे बघा अर्ध्या मिनिटानंतर पाहू शकतात मिरचींना छान मस्त डाग पडायला लागलेले आहेत. तर इथं मी गॅस कमी करून घेते आणि जो काय आपण लिंबाचा रस काढून घेतला होता ना तो आपल्या याच्यामध्ये टाकायचा आहे. तर गॅस कमी करायचा किंवा बंद करून घ्यायचा, नाहीतर मग हे बघा अशा पद्धतीने जो वाफ लागते. तर आता सोबतच याच्यामध्ये ना जे काही आपण लिंबूच्या फोडी करून घेतल्या होत्या ना ते याच्यामध्ये टाकायच्या. म्हणजे आपले जे काही लिंबाचा रस घातला होता ना त्याच्यामध्ये हे जे काही लिंबू आहेत ना ते सुद्धा छान असे मस्त शिजून जा होतात. तर व्यवस्थित असं छान असं हे बघा मिक्स झालं की लगेच आहे ना याच्यामध्ये मी अर्धी वाटी ना पाणी टाकून घेणार आहे. म्हणजे आपण ही मिरची ना उकडलेली मिरची बनवतो आहे त्याच्यामुळे ना पाण्याचा इथं वापर आपल्याला लागणार आहे. अर्धी वाटी आपल्याला याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने इथं मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि पाणी टाकून झाल्यावर आहे ना चांगलं असं मिक्स करायचं आहे. म्हणजे जे काही पाणी टाकलं आहे आपल्या सगळ्या मिरचींना व्यवस्थित असं लागलं जातं, म्हणजे व्यवस्थित अशा शिजल्यासुद्धा जातात. तर आता मी ना हे झाकण ठेवून आहे ना चांगलं तीन ते चार मिनटं ह्या मिरच्या ना शिजवून घेणार आहे. आणि तीन ते चार मिनटानंतर पाहू शकतात अशा पद्धतीने आपल्या ज्या काही मिरच्या आहेत आणि लिंबू आहे ना ते पूर्णपणे व्यवस्थित असे शिजवून गेलेले आहे. आणि पाणीसुद्धा आपलं आहे ना जे काही आपण टाकलं होतं ते पूर्णपणे आटवून गेलेलं आहे. म्हणजे ह्या मिरच्या व्यवस्थित अशा आहे ना शिजल्या गेलेल्या आहेत. रंग पाहू शकतात थोडासा कलरमध्ये मिरचींचा बदल झालेला आहे. छान अशा आपल्या ह्या मिरच्या ना शिजवून झालेल्या आहेत. आता मी ना गॅस बंद करून घेणार आहे. छान अशा आपल्या ह्या मिरच्या शिजवून झालेल्या आहेत. तर हे बघा पाहू शकतात मस्त उकडलेली लिंबू मिरची ना आपली इथं तयार झालेली आहे. अगदी कमीत कमी तेलामध्ये आपण ही मिरची बनवलेली आहे. फक्त अर्धा चमचा तेलात हे मिरच्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. कुठलेही आपल्याला मसाले लागत नाही एक जास्तीचे, अगदी लिंबू आणि मिरची फक्त ह्या दोन साहित्य असलं की मस्त आपली ही मिरची बनवून तयार होते. आणि तिखटसुद्धा याचा जर लि लिंबाचा रस टाकला आहे तर तिखटपणासुद्धा कमी होतो. तर मग नेहमीप्रमाणे कशी वाटली माझी रेसिपी एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर भेटूयात मस्त अशा छान छान रेसिपीसोबत.